नमस्कार मित्रांनो, Smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अप्रतिम दमदार असे भाषण बघणार आहोत. आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षकगण आणि उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, आज आपल्याला क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या पवित्र प्रसंगी एकत्र येण्याचा मान मिळाला आहे. सावित्रीबाई फुले म्हणजे स्त्री शिक्षणाच्या इतिहासातल्या एका क्रांतिकारी अध्यायाची सुरुवात. सावित्रीबाईंचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव, सातारा येथे झाला. त्या काळात भारतात मुलींना शिक्षण देण्याचा विचारही समाजाला असह्य होता. परंतु सावित्रीबाईंनी आपले पती ज्योतिराव फुले यांच्या सहकार्याने मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा धाडसी निर्णय घेतला. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. समाजाने त्यांना विरोध केला, दगड फेकले, पण त्या खंबीरपणे आपल्या मार्गावर चालत राहिल्या. त्यांनी समाजातील विधवांसाठी पुनर्विवाह चळवळ सुरू केली, बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले आणि सत्यशोधक समाजाच्या कार्याला दिशा दिली. सावित्रीबाई फुले केवळ शिक्षिका नव्हत्या, त्या एक कवयित्री, समाजसुधारक आणि प्रेरणादायी नेत्या होत्या. त्यांनी जातीभेद, स्त्रीभेद आणि धार्मिक अंधश्रद्धेविरोधात आवाज उठवला. त्यांचा काव्यसंग्रह काव्यफुलेने समाजाला जागृत करण्याचे काम केले. आज सावित्रीबाईंच्या विचारांचा वारसा पुढे नेणे हे आपले कर्तव्य आहे. स्त्री शिक्षण, लैंगिक समानता आणि सामाजिक न्याय यासाठी काम करणे म्हणजे त्यांना खरी आदरांजली ठरेल. सावित्रीबाईंनी आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण समाजासाठी दिला. त्यांनी दाखवलेला मार्ग आपल्याला समानतेच्या आणि शिक्षणाच्या दिशेने नेतो. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्वांनी त्यांच्या विचारांना आत्मसात करून समाजासाठी कार्य करावे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.